मित्रमैत्रिणींनो, आपण आज कुंभ राशीचं वार्षिक राशीफल पाहणार आहोत. वार्षिक राशीफल दोन हजार चोवीस. कुंभ राशीची गोचर पत्रिका मी आधीच मांडून ठेवलेली आहे, तर आपण लगेचच त्या पत्रिकेकडे जाऊया. तर बघा, मी तुम्हाला कुंभ राशीची गोचर पत्रिका दाखवते. तर ही गोचर पत्रिका कुंभ राशीची आहे आणि हे फेब्रुवारीचे ग्रह आहेत. म्हणजे आत्ता फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे आणि फेब्रुवारीची गोचर अशी आहे. गोचर या शब्दाचा अर्थ मी यापूर्वीही अनेकदा सांगितला आहे, पुन्हा एकदा सांगते. ग्रहांची गोचर परिस्थिती म्हणजे ग्रहांची आजची परिस्थिती. तुमच्या तुमची जर जन्मपत्रिका बनवलेली असेल तर त्यावेळी ग्रहांची एक ठराविक परिस्थिती होती किंवा प्रत्येक ग्रह एका ठराविक स्थानात होते. पण आज ते कोणत्या स्थितीत आहेत, आजच्या वेळेला ते कसे आहेत, कुठे आहेत, हे दाखवणारी पत्रिका म्हणजे गोचर पत्रिका. आणि प्रत्येक दिवसाची सकाळी साडेपाचची गोचर पत्रिका ही पंचांगामध्ये त्या पेजवर, प्रत्येक पेजवर दिलेली असते. तर तुम्ही गोचर पत्रिका म्हणजे काय ते बघा, तुम्हाला पंचांगात बघा बघितल्यावर कळेल. मी वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख हे ज्योतिषशास्त्राचे बेसिक भाग बनवले आहेत. त्याच्यामध्ये पंचांगांचे जवळजवळ पाच का सहा भाग आहेत. त्या भागामध्ये गोचर पत्रिकावरून आपली कुंडली कशी मांडतात हे आपण दाखवलेलं आहे. जशी गोचर पत्रिका मांडली जाते त्याचप्रमाणे आपल्या बर्थ डेटची कुंडली मांडली जाते. फक्त त्यावेळेचं पंचांग म्हणजे त्यावेळेचे ग्रह कसे हे पाहण्यासाठी आपल्याला लागतं. तर ती गोष्ट जाऊ दे. आता मी तुमचं तुम्हाला वार्षिक राशी भविष्य सांगते आहे कुंभ राशीचं. तर कुंभ राशीच्या जे माझे मित्रमैत्रिणी आहेत, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या राशीला साडेसाती चालू आहे. आणि जसं मी गेल्या भागात पण सांगितलं की साडेसातीचे तीन टप्पे असतात. हा पहिला टप्पा ज्यातो ज्याच्यातून शनी अडीच वर्षाचा काळ अडीच वर्षाचा काळ काय बोलूया आपण, भोगून, अडीच वर्षाचा काळ भोगून किंवा अडीच वर्षाचा काळ संपवून तुमच्या स्थानात आलेला आहे आणि इथून तो इथे तो अडीच वर्ष राहून पुन्हा तो मीनेमध्ये प्रवेश करेल ह्या स्थानामध्ये. तर ही अडीच वर्ष, ही अडीच वर्ष आणि ही अडीच वर्ष अशा प्रकारे तीन स्थानांची अडीच वर्ष मिळून साडेसाती पकडतात. पण माझ्या दृष्टीने जर तुम्ही विचार कराल किंवा बघायला गेलाल किंवा मी काय मानते हे जर मी तुम्हाला सांगितलं तर मला असं वाटतं की शनी ज्या घरामध्ये आहे, शनी ज्या घरामध्ये आहे तेवढीच अडीच वर्षाचा काळ मानला पाहिजे. कारण प्रत्येक ग्रहाचे मी तुम्हाला सांगितलं काही प्लस पॉइंट असतात, काही मायनस पॉइंट असतात आणि हा तर तुमचा राशीस्वामी आहे. शनी हा कुंभ राशीचा आणि मकर राशीचा राशीस्वामी आहे, त्यामुळे आपल्या राशी आपल्या राशी स्वामी जो असतो स्व आपला स्वतःचा, तो आपल्या ज्या राशी असतात त्यांच्यामध्ये जास्त जास्त नुकसानदायक परिणामकारक सिद्ध होत नाही. जे शनीचे शत्रुग्रह आहेत त्या राशीला जेव्हा शनी जातो तेव्हा तो तिथे वाईट परिणाम करणार हे साहजिकच आहे. किंवा शनी आपल्या नीच राशीला जातो तेव्हा तो तिथे वाईट परिणाम करणार हे साहजिकच आहे. परंतु मकर आणि कुंभ ह्या दोन राशी शनीच्या स्व स्वराशी आहेत, ज्यांचा मालक शनी आहे, त्यामुळे तो इतका नुकसानदायक नसतो असं मला वाटतं. पण हे साडेसातीचे तीन टप्पे पकडतात, तर साडेसातीचा हा मधला टप्पा चालू आहे, म्हणजे शनी तुमच्या तुमच्या घरामध्ये आलेला आहे, कुंभ राशीच्या घरात आलेला आहे आणि इथे तो अडीच वर्ष राहून नंतर मग मीनेमध्ये प्रवेश करेल. तर आता साधारण आपण पत्रिका बघूया. मी तुम्हाला साडेसातीचं पण सांगितलं, गोचर पत्रिका म्हणजे काय ते पण सांगितलं. आता आपण साधारण ग्रह गोचर पत्रिकेमध्ये काय आहे आजच्या फेब्रुवारीचे किंवा फेब्रुवारी महिन्याचे ते पाहावी पाहूया. तर अकराव्या स्थानात म्हणजे कुंभ राशीला शनी आहे, मीनेला राहू आहे, मीन राशीत राहू आलेला आहे. नंतर मेष राशीत गुरु आहे, मला वाटतं गुरुची ही उच्च रास आहे. आणि वृषभ, नंतर मिथुन, कर्क, सिंह या स्थानामध्ये कोणतेही ग्रह नाही आहेत. नंतर सहा म्हणजे कन्या राशीत केतू आहे, सात तुळ राशीत चंद्र आहे, आठ मध्ये कोणताच ग्रह नाही आहे. नंतर नऊ नऊ म्हणजे धनुराशीमध्ये मंगळ आणि शुक्र आहे. आणि दहा दहा म्हणजे तुम मकर रास, मकर राशीमध्ये बुध आणि रवी आहे.
तुम्हाला आता स्थानं तर माहितीच झालेली आहे. हे प्रथम स्थान, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम, षष्ठ, सप्तम, अष्टम, नवम, दशम, एकादश आणि द्वादश. तर आपण पुढे बघूया. आता मी तुम्हाला दृष्ट्या सांगते. दृष्टीच्या दृष्टीने पहिला घेऊ घर घेऊया गुरु, एक रा एक आकडा घेऊया. पहिल्या घरात म्हणजे मेष राशीत गुरु गुरु आहे. गुरुच्या दृष्ट्या आहेत पाच सात नऊ. तर एक दोन तीन चार पाच. बघा पिवळ्या रंगाने जिथे जिथे मी दाखवलेला आहे किंवा पिवळा स्पॉट घेतलेला आहे, राऊंड घेतलेला आहे किंवा पिवळ्या रंगाची खूण घेतली आहे, त्या गुरुच्या दृष्ट्या आहे पाच सात आणि नऊ. नंतर आता आपण घेऊया राहू. राहू जो आहे, राहूच्या दृष्ट्या, राहूची दृष्टी मी निळ्या रंगाने दाखवलेली आहे. तर राहूच्या दृष्ट्या आहे पाच सात नऊ बारा. त्याप्रमाणे एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, पाच सात नऊ बारा या राहूच्या दृष्ट्या आहेत. आणि राहू जिथे जिथे दृष्टी टाकतो ती स्थानं राहूच्या दृष्टीमुळे प्रभावित होतात. नंतर शनी. आता आपण शनीच्या दृष्ट्या बघूया. शनी इथे आहे, पहिल्या घरामध्ये शनी आहे आणि शनीच्या दृष्ट्या आहे तीन सात दहा. तर काळ्या रंगाने मी ज्या खुणा दाखवलेल्या आहेत काळ्या रंगाच्या, त्या शनीच्या दृष्ट्या आहेत. तर एक दोन तीन हा इथे तृतीय स्थानामध्ये, तीन चार पाच सहा सात सप्तम स्थानामध्ये आणि आठ नऊ दहा दशम स्थान जे कर्मस्थान आपण बोलतो तिथे शनीची दृष्टी आहे. तर हे घर प्रभावित होते आहे. आणि हे जे लाल कलरचे स्पॉट दिसत आहेत तुम्हाला किंवा राऊंड दिसत आहेत किंवा खुणा दिसत आहेत, त्या हे मंगळाच्या दृष्ट्या. तर मंगळाच्या दृष्ट्या आहेत चार सात आणि आठ. त्याप्रमाणे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. तर अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला दृष्ट्या सुद्धा समजावून सांगितलेलं आहे. तर आत्ता आपल्याला आपण वळूया तुमच्या राशी भविष्याकडे. तर राशी भविष्याची स्क्रिप्ट मी मांडून ठेवलेली आहे, तर मी तुम्हाला वाचून दाखवते आणि समजावून पण सांगते. तर मला आशा आहे की ही पत्रिका तुम्हाला कळली असेल. ही गोचर पत्रिका आहे फेब्रुवारी महिन्याची आणि आपण पाहत आहोत कुंभ राशीचं राशी भविष्य दोन हजार चोवीस, म्हणजे आजच्या वर्षाचं, आ-, आता चालू असणाऱ्या वर्षाचं. वार्षिक राशीफळ दोन हजार चोवीस, अकरावी रास कुंभ राशी. राशी अक्षर आहे गु, गे, गो, सा, सी, सु, से, सो आणि दा.
मकर आणि कुंभ दोन्ही राशींचा स्वामी शनी आहे, जसं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. साडेसातीचे तीन टप्पे असतात. कुंभरास दुसऱ्या म्हणजेच मधल्या टप्प्यात आहे आणि हा कुंभ राशीसाठी महत्त्वाचा टप्पा असेल. तुमच्या कर्माचे ऑडिट शनिदेव करणार आहे, त्यामुळे संयमाने वागणे, बोलणे, चालणे हे तुमचे प्रथम कर्तव्य असेल. शनी तुमचा राशीस्वामी असल्याने जास्त नुकसान होणार नाही आणि हे वर्ष तुम्हाला संमिश्र स्वरूपाचे जाईल. बघा, या पॅरेग्राफमध्येच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तुमचं हे वर्ष तुम्हाला संमिश्र स्वरूपाचं जाईल, कारण एक तर तुमची साडेसाती चालू आहे, मधल्या टप्प्याचे तुम्ही मधल्या टप्प्यात आहात आणि शनी हा तुमचा राशीस्वामी आहे, त्यामुळे जास्त नुकसानदायक तुम्हाला होणार नाही, तुमचं जास्त नुकसान शनिदेव करणार नाही. पण साडेसातीमध्ये तुम्हाला साधारण माहिती आहे की व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं ऑडिट केलं जातं आणि व्यक्ती कशी चालते, बोलते, किती न्यायाने वागतं वागते हे बघितलं जातं, कारण शनी हा न्यायप्रिय तपोनिष्ठ ग्रह आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती निस्वार्थी आणि ज्ञानाने परिपूर्ण असतात. बघा, हे कुंभ राशीचं वर्णन आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती निस्वार्थी आणि ज्ञानाने परिपूर्ण असतात. यांची वृत्ती मुळात साधुत्वाकडे झुकलेली असते, त्यामुळे यांना प्रपंचात करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट नसतो, बरोबर. नंतर व्ययात बुध आहे. आता कशात काय आहे हे मी पुढे जाते आहे, तुम्हाला सांगते आहे. व्ययात बुध आहे. बुध एप्रिल महिन्यात वक्री होईल. अशा वेळी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. दाखवते तुम्हाला पत्रिका. हे बघा, व्ययामध्ये व्ययस्थानामध्ये बुध आहे सध्या आणि बुध जेव्हा एप्रिल महिना येईल तेव्हा बुध इथे नसेल, कारण बुधाचा बुधाचा एका घरामध्ये राहण्याचा जो काल पिरियड आहे तो एक महिन्याचा आहे. तर काही जसं मी तुम्हाला सांगितलं, शनीसारखा मोठा ग्रह आहे तो एका घरामध्ये अडीच वर्ष राहतो, गुरुसारखा मोठा ग्रह आहे तो एका घरात जवळजवळ दीड वर्ष राहतो. त्याचप्रमाणे प्रत्येक ग्रहाचा एका घरामध्ये राहण्याचा काल पिरियड आहे आणि बुध बुधाचा काल पिरियड जवळजवळ एक महिन्याचाच आहे. त्यामुळे बुध इथे नसेल, तो कुठेतरी दुसरीकडे असेल, समजा तो तृतीय स्थानी असेल किंवा चतुर्थ स्थानी असेल. पण एप्रिल महिन्यात बुध वक्री होणार आहे आणि अशा वेळी तुम्ही कोणताही निर्णय घ्यायचा नसतो, कारण कोणताही ग्रह जेव्हा वक्री होतो तो तेव्हा तो अशुभ परिणाम देतो. त्यामुळे अशा वेळी कोणताही निर्णय महत्त्वाचा घ्यायचा नसतो. पैसे गुंतवू नये, जमीन जुमला घेणे, घर घेणे, विवाहाची कामे बाजूला ठेवावी.
शनी प्रथम स्थानात आहे. शनीची दृष्टी तृतीय स्थान, सप्तम स्थान आणि दशम स्थानावर आहे. आता ह्या दृष्ट्या मी समजून दिल्या ज्या मी तुम्हाला आधीच समजून दिल्या. राहू द्वितीय स्थानात आहे. राहूची दृष्टी षष्ठ रिपुस्थान, अष्टम स्थान, आरोग्यस्थान, कर्मस्थान आणि प्रथम स्थान यावर आहे. गुरु सहज स्थानात आहे. हे बघा, ह्या स्थानाला सहज स्थान म्हणतात. हे सहज स्थान आहे आणि हे सुहृत स्थान आहे. ह्या स्थानाला सहज स्थान म्हणतात. तर गुरु सहज स्थानात आहे. गुरु सहज स्थानात आहे आणि त्याची दृष्टी सप्तम स्थान, नवम स्थान आणि लाभस्थानावर आहे. मंगळ लाभात आहे आणि त्याची दृष्टी द्वितीय स्थान, पंचम स्थान आणि षष्ठ स्थानावर आहे. आता पुढे मी वाचते आहे. कुंभ राशीसाठी साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे आणि पूर्ण वर्षभर ही साडेसाती अशीच राहणार आहे. त्यामुळे आरोग्याबाबतचे प्रश्न उभे राहू शकतात. खाण्यापिण्याचे नियम सांभाळा. बघा, तुमचं हे साडेसातीचं वर्ष चा चालते आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येक बाजूने अडचणी येतील, प्रत्येक क्षेत्रातून अडचणी येतील. carrier मध्ये अडचणी असतील, तुम्ही जिथे नोकरी करता तिथे अडचणी असतील थोड्याफार. जर तुम्ही व्यापार करत असता कसा करत असाल तर त्या ठिकाणी ठिकाणी अडचणी निर्माण होतील. तुमच्या कौटुंबिक कौटुंबिक जीवनामध्ये निर्माण होतील. जर तुम्ही प्रेम जीवनामध्ये असाल तर त्या तिथे अडचणी निर्माण होतील. तर साडेसातीचा काळ असा असतो की सर्व बाजूने आपण वेढले जातो. आर्थिक स्तरावर आपलं थोडं नुकसान होते. तर आरोग्याबाबत पण तुम्हाला काही प्रश्न उभे राहतील, पण ते एवढे सिव्हिअर नसतील, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की तुमचा राशीस्वामी शनी आहे, तर शनी तुम्हाला इतका नुकसान नुकसान करण्या इतका सिद्ध होणार नाही. carrier मध्ये पण अनेक चढ उतारांना सामोरं जावं लागेल. नोकरीमध्ये बदल करायचा असल्यास मे महिन्याच्या आधी करावा, कारण गुरु चतुर्थ स्थानात मे महिन्यात वृषभ राशीत संक्रमित होईल, पण गुरुची दृष्टी व्ययस्थानावर पडेल. हे बघा, तर हे मी तुम्हाला समजावून देते. बघा, गुरु आता जो आहे तो या तृतीय स्थानामध्ये आहे, पण गुरु एक मे दोन हजार चोवीस रोजी रोजी संक्रमित होणार आहे आणि त्याचं संक्रमण मेष राशीतून वृषभ राशीत होणार आहे. गुरु वृषभेत आल्यानंतर काय होईल, गुरुच्या दृष्ट्या पण बदलतील. आता गुरुची दृष्टी आहे पंचम स्थानावर, ती षष्ठावर जाईल. जी सप्तमातली दृष्टी आहे ती अष्टमावर केंद्रित होईल आणि नवम स्थानातली दृष्टी जी आहे ती दशम स्थानामध्ये इथे सॉरी दहाव्या राशीला जाईल. हे स्थान नाही आहे, हे स्थान आहे बारावं स्थान आणि ही रास आहे दहा म्हणजे मकर, तर मकरेला शिफ्ट होईल.
जसा गुरु इथून इथे संक्रमित होईल त्याप्रमाणे गुरुच्या दृष्ट्या पण बदलतील आणि गुरुची दृष्टी जी आहे मे नंतर किंवा मे महिन्यामध्ये गुरु संक्रमित झाल्यानंतर या लाभस्थानावरून व्ययस्थानात ट्रान्सफर होईल. तर व्ययस्थान हे सर्व बाजूने नुकसान करणारं स्थान आहे, म्हणूनच ह्याला व्ययस्थान म्हटलं जातं. आणि हे लाभस्थान आहे हे सर्व बाजूने लाभ करून देतं व्यक्तीचा आणि हे व्ययस्थान आहे. तर लाभस्थानातून व्ययस्थानामध्ये दृष्टी शिफ्ट होणार आहे, त्यामुळे सगळ्या प्रकाराने तुम्हाला जास्तीत जास्त नुकसान होणार या गुरुच्या संक्रमित होण्याने. म्हणूनच इथे मी लिहिलं आहे की मे महिन्याच्या आधी तुम्हाला नोकरीमध्ये बदल करायचा असल्यास मे महिन्याच्या आधी करावा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित नोकरी शोधण्यामध्ये कदाचित तुम्हाला नो, व्यवस्थित नोकरी मिळेल, पण त्यानंतर प्रयत्न करू नये, कारण जे काही तुम्ही शोधाल ते नुकसानदायक असेल. प्रेमाच्या नात्यात तसेच वैवाहिक जीवनात तुमच्याकडून काही चूक होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. तोंडातून कटू शब्द बाहेर पडणार नाहीत आणि इतरांची मने दुखावली जाणार नाही याचे भान ठेवा. बघा, व्यक्ती जेव्हा त्रासलेली असते किंवा चारही बाजूने अडचणींमध्ये अडकलेली असते तेव्हा व्यक्तीला स्ट्रेस येतो आणि त्या स्ट्रेसमध्ये आपण कधी कधी दुसऱ्यांची मने दुखावून जातो किंवा आपल्या तोंडून कटू वचनं निघतात, तर त्या आपल्या रागावर रागावर कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर तुम्ही या गोष्टीचं भान ठेवा की तुमचं जे प्रेमी जीवन आहे किंवा कौटुंबिक जीवन आहे किंवा मित्रप्रवाह परिवार आहे किंवा जवळच्या व्यक्ती आहेत, निदान त्यांना तरी कटू बोलू नका, कारण जेव्हा अडचण येते किंवा आपल्यावर काही संकट ओढवतं तेव्हा आपले नातलग, आपले मित्रपरिवार, आपल्या जवळच्या व्यक्ती आपल्याला कामी येतात, ना की आपल्याला बाकीचे लोक, बाहेरचे लोक कामी येतात. तर या गोष्टीचं नेहमी भान ठेवलं पाहिजे. पुढचं वाचते आहे मी. यावर्षी आर्थिक स्थिती बेताची असणार आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा, विशेष करून मे महिन्यापासून, कारण विनाकारण पैसा खर्च होऊ शकतो. हे मी तुम्हाला आत्ता समजावून दिलं का, तर तो राहूची दृष्टी जी सॉरी गुरुची दृष्टी जी आहे ती व्ययस्थानावर केंद्रित होईल मे महिन्यानंतर. तर विशेष करून मे महिन्यापासून विनाकारण पैसा का खर्च होऊ शकतो हे याचं रिझन तुम्हाला कळलं असेल. पैसा बुडण्याची, फसवले जाण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी पण जपून काम करा, वादविवादात पडू नका, तिथे तुमच्या बाजूने कोणीही उभे राहणार नाही. व्यापाऱ्यांना सुद्धा जास्त नफा यावर्षी कमविता येणार नाही.
कुटुंबात मतभेद होतील, परिवाराची साथ मिळणार नाही, घर, जमीन, जुमला यावरून वाद होऊ शकतो. वाहन खरेदी करणे, घर बांधण्यास घेणे अशी कामे यावर्षी करू नयेत. निदान साडेसातीचा टप्पा पूर्ण होईपर्यंत तरी थांबावे. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्ण होईल. यश शिक्षण घेणाऱ्या विद्या विद्यार्थ्यांचा थोडा चांगला पिरियड आहे विद्यार्थ्यांसाठी. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्ण होईल, यश मिळेल. पण नोकरीसाठी किंवा उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जायचे असेल तर साडेसातीचा प्रभाव संपेपर्यंत टाळावे. वर्षाच्या पूर्वार्धात देशांतर्गत प्रवास घडतील, यात्रा होतील. बघा, वर्षाचा पूर्वार्ध तुम्हाला चांगला जाईल जोपर्यंत गुरु इथे आहे, पण जसा गुरु इथे शिफ्ट होणार तशी गुरुची दृष्टी ही लाभातून व्ययात जाणार आहे. त्यामुळे त्यानंतर तुम्हाला एकतर तुमच्या सा राशीला साडेसाती आहेच, शनी तुमच्या घरामध्ये आहे, साडेसाती चालूच आहे आणि त्यातून गुरु जर संक्रमित झाला तर गुरुची दृष्टी लाभातून व्ययाकडे जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं अधिक नुकसान होणार आहे. म्हणून ह्या वर्षीचा पूर्वार्ध तुम्हाला चांगला जाईल आणि उत्तर उत्तरार्ध का जास्त जास्त आणखीन तुमचा थोडासा कठीण होईल. प्रेम जीवनात आणि वैवाहिक जीवनात कधी कटू तर कधी गोड अनुभव येतील, पण काही झाले तरी नाते जपण्याचा प्रयत्न करा. वागण्यावर नियंत्रण ठेवा. तुमच्याकडून चूक झाल्यास चूक कबूल करा, अन्यथा नाते संपुष्टात येऊ शकते. उपाय म्हणून तुम्ही शनीच्या मंत्राचा जप करा. हे बघा, मी शनीचा मंत्र दिलाय तुम्हाला, तुमचा राशीस्वामी आहे तर तुमच्या स्वतःच्या राशीस्वामीचा जप तुम्ही करू शका शकता. ओम शं शनैश्चराय नमः हा तुमचा राशीस्वामीचा मंत्र आहे. याशिवाय तुम्ही कोणताही शनीच्या बीजमंत्राचा प्रयोग करू शकता, मंत्राचा जाप करू शकता. पुढे एक मेला गुरुचे संक्रमण होईल तेव्हा गुरुच्या शांतीच्या मंत्राचा जप करावा. बघा, गुरुच्या शांतीचा मंत्र मी का दिला आहे, कारण गुरु तुमच्या चांगल्या स्थानात जाणार आहे. एक दाखवते तुम्हाला, हे जे स्थान आहे हे शुभ स्थान आहे, हे शुभस्थान आहे, गुरु शुभस्थानामध्ये चाललेलं आहे. खरं तर हे शुभस्थान आहे, केंद्रस्थान ही शुभ असतात. एक चार सात दहा ही केंद्रस्थान आहेत आणि ही नेहमी शुभस्थाने असतात. गुरु सुद्धा शुभग्रह आहे, गुरु शुभस्थ शुभस्थानामध्ये चाललेला आहे. पण गुरुच्या इथे येण्याने काय होते आहे की गुरुची जी दृष्टी आहे, नववी दृष्टी जी गुरुची आहे ती इथे व्ययात ट्रान्सफर होणार आहे आणि व्ययस्थान हे आहे नुकसानकारक असतं, ते सगळ्या बाबतीत व्यक्तीचं नुकसान करतं. त्यामुळे गुरुच्या शांतीचा मंत्र मी इथे देत आहे.
गुरुच्या शांतीचा मंत्राचा जप करावा. पिवळ्या वस्तू, पिवळ्या धान्याचे, पिवळ्या वस्त्रांचे दान करावे. शांतीसाठी तुम्हाला हेही करता येईल. रत्न ज्योतिषांच्या सल्ल्यानुसार आपली मूळ जन्मपत्रिका दाखवून घाला घालावे. बघा, तुमच्या जन्माच्या वेळी कशा कशी तुमची परिस्थिती होती किंवा तुमचे ओरिजिनल ग्रह काय आहेत, तुमची ओरिजिनल ग्रहस्थिती काय आहे ज्याच्यावर तुमचा डिपेंड आणि तुमचं व्यक्तिमत्व अवलंबून असते. हे तर ही तर गोचर पत्रिका मी जी दाखवली ही तर गोचर पत्रिका आहे आजच्या वर्षापुरती, पण तुमची जी मेन पत्रिका आहे ज्याच्यावरून तुमचं पूर्ण व्यक्तिमत्व घड घडत जातं ती जी तुमची मूळ पत्रिका आहे ती पत्रिका दाखवल्याशिवाय तुम्हाला किंवा कोणीच तुम्ही रत्न धारण करू नये असं ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलेलं आहे आणि ज्योतिषशास्त्री असाच सल्ला देतात. तर गुरुशांती मंत्र काय आहे आपण पाहणार आहोत. देवानामच्या ऋषीणामच्या मी आधी पण एकदा दिलेला आहे. मला वाटतं मला वाटतं रवीच्या राशीमध्ये कुठच्या तरी सिंह राशीमध्ये किंवा कोणत्या तरी राशीमध्ये मी गुरुचा मंत्र शांती मंत्र दिलेला आहे. देवानामच्या ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम. आणि हा तेवढ्याच कालापुरती मंत्र म्हणायचा आहे जोपर्यंत गुरु आहे, गुरुची दृष्टी इथे राहणार आहे. जेव्हा गुरु गुरु जेव्हा ह्या स्थानातनं म्हणजे वृषभ राशीतनं जेव्हा मिथुनेला जाईल, गुरु जेव्हा वृषभ राशीतनं मिथुनेला जाईल तेव्हा गुरुची जी दृष्टी दहावर असेल किंवा व्ययात असेल ती ह्या प्रथम स्थानात ट्रान्सफर होईल. तेव्हा तो मंत्र जपणे, शांती मंत्र जपणे तुम्ही बंद केले तरी चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुंभ राशीचं जे कुंभ राशीचं जे वार्षिक राशी भविष्य आहे हे मी तुम्हाला चांगल्यापैकी समजावून सांगितलेलं आहे. तुम्हाला पत्रिका, गोचर पत्रिका आहे ती व्यवस्थित कळली असेल. साधारण मी यूट्यूबवर बघितलं आहे की अशी गोचर पत्रिका दाखवून कुठेही एक्सप्लेन केले जात नाही, तर तुम्हाला वार्षिक भविष्य कसं, आणि हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की वार्षिक भविष्य पाहण्यासाठी काय काय गोष्टी पहा पाहिल्या जातात. तर माझे आधीचे व्हिडिओ पण तुम्ही ज्या राशी एक्सप्लेन केल्या आहेत, जसं कन्या राशी आहे, मिथुन आहे, मेष राशी आहे, सिंह राशी आहे, ह्या सगळ्याचे व्हिडिओ जे आहे तुम्ही एकदा बघितलं तर तुम्हाला पूर्ण कल्पना येईल की, कारण मी प्रत्येक प्रत्येक राशी ही एक्सप्लेन करूनच दाखवली आहे गोचरीने. मात्र मला वाटतं कन्या राशीपासून फेब्रुवारी महिना उजाडला आहे, तर मी फेब्रुवारी महिन्याची गोचर घेतलेली आहे आणि त्या आधीच्या पत्रिका ज्या आहेत त्या जानेवारीच्या महिन्याच्या गोचरीने दिलेल्या आहेत. तर त्या ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि त्याशिवाय मित्रांनो, माझ्या चॅनलवर वास्तुशास्त्र, फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचे इतर व्हिडिओही अवेलेबल आहेत. शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ झालेले आहेत. खूप महत्त्वपूर्ण माहिती मी संकलित करून ठेवलेली आहे. तर ह्या सर्व माहितीचा इन माहितीची इन्फॉर्मेशन आहे तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना द्या. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर नक्की शेअर करा आणि इतरांपर्यंत पोचवा. माझ्या व्हिडिओला लाईक द्या, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मला मेल पाठवा. माझा email id जो आहे तो सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं डायरेक्ट असेल तर मी तुम्हाला नंबर सांगते, double seven five seven eight nine three nine double four हा माझा नंबर आहे. या नंबरवर चार ते सहा कॉन्टॅक्ट करावं आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारावं. माझी फी आहे तीनशे रुपये मात्र. तुमच्या कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर मी तीनशे रुपये घेऊन देऊ शकते. तर मित्रांनो, पुढची आपली एक शेवटचीच रास राहिलेली आहे, ती आहे मीन रास. तर मीन राशीचा व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईन. तोपर्यंत मला रजा द्या. नमस्कार आणि धन्यवाद.